नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर तुम्ही थंबनेलवरच पाहिलं असेल की आपण काय सांगणार आहोत. शेतकरी बंधूंनो, काय झालेलं आहे की आपण जे अंदाज दिलेला होता, म्हणजेच आपण सहा महिन्यापूर्वी अंदाज दिलेला होता, ऑगस्टमध्ये दहा ऑगस्टपासून राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची उघडी राहणार, म्हणजे सहा सहा महिन्यापूर्वीचा अंदाज, तो पण आपला अंदाज खरा निघाला. आणि एकंदर पाहिलं आपण तर दोन हजार चोवीसचा अंदाज आतापर्यंत सर्व अंदाज आपले ॲक्युरेट आहेत. दोन हजार तेवीसचा अंदाज तुम्ही पाहू शकता यूट्यूबवरून, सर्व सर्व अंदाज अचूक येतं, पण हा अंदाज माझा चुकलेला आहे ही मी मान्य करतो. त्याचे कारणंसुद्धा आपण सांगू आणि आपले अंदाज प्रत्यक्ष कोणते बरोबर म्हणजे किती जे मेन मेन अंदाज म्हणजे प्रत्येक दिवसाचा अंदाज मी दिलेला आहे शेतकरी मित्रांनो. तो आठ दिवसांनी अगोदर दिलेला असेल, तो मै एका महिन्याने अंदाज दिलेला अगोदर असेल, किंवा पंधरा दिवसांनी किंवा तीन चार महिन्यांनी पण अंदाज अगोदर दिलेला असेल. अगदी ज्वारी काढणीच्या टायमामध्ये सुद्धा मी अगोदर पंधरा पंधरा दिवसांनी मी अंदाज अगोदर दिलेले होते आणि त्याच अंदाजामध्ये बरोबरच पाऊस तशा प्रकारे मध्ये त्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये सुद्धा पडलेला आपल्याला दिसून आलेला आहे. दोन हजार तेवीसमध्ये दोन हजार तेवीसमध्ये पेरणी पेरण्यायोग्य पाऊस कधी पडेल हा पण अंदाज मी दिलेला होता, तो सुद्धा आपला बरोबर आलेला, अचूक उतरलेला आहे. हां, दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा आपण सांग ते तेवीसच्या अंदाजामध्ये आपण सांगतो होतो की पेरणीचा पाऊसमध्ये जूनमध्ये पाऊस कधी येणार ते सुद्धा आपला अंदाज अचूक निघाला शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर महत्त्वाचा अंदाज म्हणजे आपण दोन हजार तेवीसमध्ये पाऊसमान किती पडेल हे सुद्धा आपला अंदाज अचूक निघालेला. त्यामध्ये प्रत्यक्ष तुम्ही पाहू शकता यूट्यूबवर, त्यामध्ये बरेच म्हणजे प्रत्येक दिवसाचा आपण अंदाज दोन हजार तेवीसमध्ये अचूक दिलेला आहे. त्यामध्ये पेरणी सगळं म्हणजे आपली रब्बीची पेरणी कधी करायची, रब्बीची पेरणीला पाऊस येणार का नाही हे पण आपण अंदाज मी एका महिन्यापूर्वी दिलेला होता. तर रब्बीच्या पेरणीसाठी शेतकरी मित्रांनो त्यावेळेस आपण असं जसं आज तुम्ही प्रश्न विचारतात की ऑक्टोंबरमध्ये पाऊस आहे का नाही, म्हणजेच ऑक्टोंबरमध्ये जर पाऊस असेल आणि सोयाबीन काढणीला येते आपली सोयाबीन हा पंधरा ऑक्टोंबरपर्यंत किंवा वीस ऑक्टोंबरपर्यंत सुद्धा शेतकऱ्यांची काढणीला येते उर्वरित शेतकऱ्यांची. आणि काही शेतकऱ्यांची लवकर जर पेर झालेली असेल तर त्या शेतकऱ्यांची वीस सप्टेंबरपासून पे सोयाबीन काढण्यात येते. त्यावेळेस आपल्याला एका एका महिन्यापूर्वी सुद्धा आपल्या शेतकऱ्यांनी प्रश्न विचारले होते, म्हणजे आपल्या कमेंटमध्ये विचारलं होतं. त्यावेळेस आपण दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा दीड महिन्यापूर्वीच आपण अंदाज दिलेला होता. त्यावेळेस दोन हजार तेवीसचा सांगत आहे मी, दीड महिन्यामध्ये दीड महिन्यापूर्वीच अंदाज दिला होता की आपल्या ह्या वर्षी सुद्धा म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा पाऊस जे आहे तर मान्सूनचा पाऊस वेळेवरच परत परतणार, त्यामध्ये पंचवीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबरच्या दरम्यानमध्येच परतणार हा पण अंदाज एक दिलेला होता आणि तो पण आपला अंदाज तंतोतंत निघालेला आहे. तुम्ही या यूट्यूबवर पाहू शकता. त्याच्यानंतर जर महत्त्वाचे अंदाज मी सांगितलं, त्याच्यानंतर आपण काढणीला आली ज्वारी असती, आपली पेरणी झाली ज्वारी, काढणीला आलेली ज्वारी, त्याच्यामध्ये सुद्धा आपण अंदाज पंधरा दिवसांनी एका पंधरा वीस दिवसांनी अगोदर दिलेला होता, दिलेले होते. बरेच अंदाज असे दिलेले होते की त्यामध्ये सुद्धा आपले अंदाज तंतोतंत बरोबर ॲक्युरेट असे निघालेले आहेत. त्यामध्ये आपण जे सांगितलं तारखालाच पाऊस आलेला आहे किंवा त्याच्यामध्ये आपण असं सांगत होतो की मध्यम पडणार का जोरदार किंवा हलक्या स्वरूपाचा पडणार हे सुद्धा आपण सांगत होतो. आणि त्यामध्ये तालुका असेल किंवा जिल्हा असेल त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपला अंदाज बरोबर निघले निघलेला शेतकरी मित्रांनो. आणि दोन हजार चोवीस दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा आपण पाऊस मान्सूनचा पाऊस कधी येणार हे पण अंदाज आपण दोन तीन महिन्यापूर्वी दिलेला होता, ते सुद्धा आपला अचूक निघालेला आहे. दोन हजार चोवीसमध्ये मान्सून पाऊस कसा राहील हे सुद्धा आपला अंदाज आतापर्यंत अजून ठीक आहे, बरोबरच आहे. पण काय झालं शेतकरी मित्रांनो, हे आपण आणि परत मी दोन हजार चोवीसचा अंदाज म्हणजेच ह्यामध्ये ऑगस्टमध्ये दहा दहा ऑगस्टपासूनच पाऊस थोडा कमी होईल हे पण अंदाज मी दिलेला होता आणि तो अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो पाऊससुद्धा कमी झालेला आहे, कमी झाला. आपण तुम्ही दोन हजार चोवीसचा जो पाऊस आपला जो आहे तो जूनमध्ये जूनमध्ये कधी पाऊस येईल हे पण आपण अंदाज दिलेला होता. त्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये जूनमध्ये कधी पेरणी होईल आपली ह्याची खरीपची पेरणी कधी होईल हे पण आपण अंदाज दिलेला होता. त्या प्रकारे आपण अंदाज मे मेमध्ये एप्रिलमध्ये दिला होता, नऊ एप्रिल रोजी दिलेला होता. त्या प्रकारे पाऊस सुद्धा मान्सून आपल्या राज्यामध्ये दाखल झालेला आहे शेतकरी मित्रांनो. व त्याच्यानंतर त्याच्या अगोदर एप्रिलमध्येच आपण सांगितलं होतं की ऑगस्ट ऑगस्टमध्ये म्हणजे दहा ऑगस्ट आपण ही तारीख दिली होती, ऑगस्ट ही ऑगस्टमध्येच पावसामध्ये थोडाफार कमी प्रमा कमी प्रमाण होईल. पण एकंदर जर पाहिलं तर शेतकरी मित्रांनो ऑगस्टमध्ये सर्वच भागामध्ये पाऊसमान कमी झालेलं नाही. त्यामुळे काय झालेलं आहे की काही शेतकऱ्यांना असं वाटत आहे की म्हणजे पाऊस कमी झालेला आहे, पण काही शेतकऱ्यांना असं वाटत आहे की त्याच्यामध्ये सर्व समान एकंदर पाहिलं आपण बाजू तर प्रत्येक अंदाज हा शंभर टक्केच बरोबरीला अशा अशा बात ह्याच्यामध्ये नसतं. कारण वेगवेगळे भागामध्ये जसं की विदर्भामध्ये विदर्भामध्ये बंगालच्या खाडीतून वातावरण किंवा अरबी समुद्रातून वातावरण येणाऱ्यामुळे सुद्धा पाऊसमान वाढतो. तसेच मुंबई, ठाणे, कोकण व पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा अरबी समुद्राचा व पश्चिम बंगालचा सुद्धा परिणाम होतो. यामुळे सुद्धा अंदाज एखाद्या वेळेस चुकू शकतात. तर हा अंदाज जो आहे जर चुकला तर कशामुळे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण अंदाज दिलेला होता त्यावेळेस अरबी समुद्रामध्ये सुद्धा चक्रवात चक्रवात होती, चक्रीवादळ नव्हतं पण चक्रीवात सुरू होती, लो प्रेशर, आणि ते लो प्रेशर जे हवा खेचून ते आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्येच पाऊस पडेल असं मला एक वाटत होते जास्त पश्चिम आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण जास्त पाऊस सांगितलेला होता, मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर मुसळधार सुद्धा आपण पाऊस सांगितलेला होता. त्या प्रकारे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस पडलेला, पण मराठवाड्यामध्ये जर आपण पाऊस होता ते मराठवाड्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस सांगितलेला होता. पण सर्वदूर हा पाऊस पडल्यामुळे हा माझा अंदाज चुकलेला, म्हणजे सर्वदूर आपण सारखा पाऊस सांगितलेला नव्हता हे मी मान्य करतो. आणि सर्वदूर पाऊस पडल्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांचं एक चांगलं ह्याच्यामध्ये एक आपल्याला शेतकरी बांधवांना चांगले झालेलं आहे. आणि बऱ्याच ठिकाणी पावसाने सुद्धा नुकसान झाले शेतकरी मित्रांनो. सतत पाऊस होता ऑगस्ट आपलं सप ऑगस्टमध्ये फक्त चार पाच दिवसाची किंवा दहा पंधरा दिवसाची उघडी दहा बारा दिवसाची उघडीप होती. पण आपल्या भागामध्ये जवळपास पाहिलं तर वीस दिवसाची उघडी पडलेली आहे, वीस ते पंचवीस दिवसाची उघडीप होती त्यामध्ये. आणि एक ऑगस्टपासूनच पाऊसमान थोडे कमी झालेले होते. आणि एकंदर जर पाहिलं आपण तर जुलैमध्ये जुलैमध्ये काही यावर्षी असा काही जास्त पाऊस पडलेला नाही, पण जुलैमध्ये काय झाले एक वापसा व्हायची की त्या टायमाला वापसा व्हायची एक दोन दिवसाला एक दोन दिवसाला तीन चार मिलीमीटर किंवा पाच मिलीमीटर किंवा दोन मिलीमीटर ह्याप्रमाणे पाऊस आपल्या इथं पडलेला आहे. त्याच्यामुळे जुलैमध्ये वापसा झाली नाही. आणि त्याच्यानंतर जर पाऊस वापसा होईल कधी, पाऊस उघडेल कधी, ही शेतकरी बांधवांना आपल्याला अपेक्षा होती. पाऊस उघडाय ज्यावेळेस धन आपले कपाशी असेल, सोयाबीन असेल ही पिवळी पडू लागली त्यावेळेस आपल्या शेतकरी बांधवांना कमेंट करत होते की पाऊस कधी उघडेल, तर त्यावेळेस आपण सांगत होतो की ऑगस्ट ऑगस्टमध्ये दहा ऑगस्टपासूनच पाऊस उघडेल. ती या ही कमेंट ही आपल्याला जुलैमध्ये येत होत्या. तर त्यावेळेस आपण दहा ऑगस्टपासून शेतकरी मित्रांनो पाऊस उघडलेला सुद्धा होता. पण ते ह्या अंदाज माझा तेवीस चोवीसचा मात्र माझा अंदाज चुकलेला आहे. तर आपला पुढील हवामान अंदाज, तर पुढील आपला हवामान अंदाज म्हणजेच एकतीस तारखेला एकतीस तारखेला आपल्या मराठवाड्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पावसाची शक्यता, त्यामध्ये परभणी, बीड, लातूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा. आणि हा एकतीस तारखेपासून पाऊस सुरू होणार आहे शेतकरी शेतकरी मित्रांनो. आणि तीस तारखेपासूनच विदर्भामध्ये पाऊस सुरू होईल. बघा, तीस तारखेपासूनच पूर्व विदर्भामध्ये पाऊस सुरू होणार होणार आहे. त्याच्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये, तसेच एकतीस तारखेला मराठवाड्यामध्ये आणि एक एक सप एक सप्टेंबर हा पश्चिम महाराष्ट्र एक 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 दोन सप्टेंबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आपण जे शेतीचे कामे आहे ते शेतीचे कामे आपल्याला आता लवकर उरकून घ्यायचे आहे. दोन तीन दिवस पुढे वापसा होईल. दोन तीन दिवसामध्ये सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेपर्यंत उघडीप आहे. त्याच्यामध्ये आपण जर सांगितलं की फक्त दहा पंधरा टक्के भूभागावर पाऊस पडू शकतो स्थानिक वातावरण निर्माण होऊन, तो पण तुम्ही अंदाज लक्षात घ्या. तर हा पाऊस जो पाऊस पाऊस पडणार आहे म्हणजे येणारा लो प्रेशर आहे ते बंगालच्या सागरात बंगालच्या खाडीतून जे लो प्रेशर येणार आहे ते लो प्रेशर जास्त विदर्भाकडच्या साईडला जाणार आहे. विदर्भातूनच ते विदर्भामध्ये जास्त परिणाम होणार आहे पावसाचा. पण त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे शेतकरी मित्रांनो. पण मराठवाड्यामध्ये विदर्भाच्या तुलनेने थोडा पाऊस कमी राहणार आहे. तर विदर्भामध्ये अमरावती विभाग असेल की अमरावती विभाग, नागपूर विभाग आणि नाशिक विभाग ह्या ह्या विभागामध्ये मात्र चांगल्या प्रकारे पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्यम ते हलका ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. ते लो प्रेशरचा परिणाम म्हणजे विदर्भाकडून हा पाऊस तीस तारखेपासून ते तीन सप्टेंबरपर्यंत हा पाऊस लो प्रेशरचा सुरूच राहील. म्हणजे त्यामध्ये पूर्वेकडून पाऊस येणार आहे तो शेतकरी मित्रांनो. आणि हा जो पाऊस आहे शेतकरी मित्रांनो तुम्ही अजून सुद्धा पाहू शकता मी कशा प्रकारे पाऊस सांगत होतो, अचूक सांगतो त्याच्यामध्ये कोणता किती प्रकार पाऊस पडणार, असा कशा प्रकार कशा कसा पाऊस पडणार. ह्या पाऊस जो आहे तो थोडा हा म्हणजेच आता हे तेवीस चोवीसचा जो पाऊस पडलेला आहे त्याच्यापेक्षा थोडा पाऊसमान कमी पडणार आहे हा, पण अजून लक्षात घ्या त्याच्यापेक्षा थोडा कमी पडणार आहे. त्यामुळे पण त्याच्यामुळे काय होणार की तुम्हाला वाटणार की पाऊस हा कमी सांगितलं कमी पडणार सांगितलं आणि पाऊस तर जास्त पडलेला आहे, तसं शेतकरी मित्रांनो होत नाही. कारण सध्याच आपल्याला तेवीस चोवीस तारखेला चांगल्या प्रकारे पाऊस पडलेल्यामुळे त्याच्यामध्ये त्या पावसामधून सुद्धा राहणं वाहतील हे सुद्धा लक्षात घ्या तुम्ही. शेत त्याच्यामध्ये आपल्या त्याच्यामध्ये शेत वाहवतील, त्यामुळे तुम्हाला वाटेल की पाऊस जास्त पडलेला, पण पाऊस हा तेवीस चोवीस तेवीस चोवीसच्या जे पाऊस पडलेला ऑगस्टच्या रोजी त्याच्यापेक्षा थोडा थोड्या प्रमाणामध्येच पाऊस कमी राहणार आहे. आणि विदर्भामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये दक्षिण महाराष्ट्र सांगली, सातारा, कोल्हापूर व तसेच दक्षिण मराठवाडा या भागामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे हा, पण थोडं पाऊस.